ऐका जरा माझं, मला बोलायचं आहे तुमच्याशी आता, ह्यांच्या संवादातनं तुम्हाला बोलायचं आहे. हम्म. नाही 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 ऐका. आज वालवड नगरीमध्ये आपण लोकसभेच्या चाळीस धाराशिव लोकसभा मतदारसंघ ह्या ठिकाणी विचारमंथन करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आणि पुढचं बरंचसं रामायण उरकण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपल्या धाराशिवमधून सत्तांतराचा झेंडा ह्या ठिकाणी मी लावला, ताईंनी त्याच्या पुढचं सांगितलं, सत्तांतराचा झेंडा धाराशिव जिल्ह्यामध्ये रोवला गेला दोन हजार वीसला आणि ते सत्तांतर घडलं आणि त्यानंतर ही महायुती जन्माला आली आणि आपले पहिले दोन वर्ष वाया गेले. विकास तसं म्हटलं तर बऱ्यापैकी ठप्प झाला, एका आमदारापुरता मर्यादित विकास राहिला, मंत्री म्हणून विकास झाला नाही. आणि प्रारब्ध असतं, नियती सुद्धा बघत असते आणि नियतीनं दोन हजार बावीसला आपल्याच माध्यमातून हे सत्तांतर घडवून आणलं आणि आज नामदार म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. दीड वर्ष झाली ताई, नामदार होऊन दीड वर्ष झाली. दीड वर्षामध्ये हे काय कागद मी लिहिलेलं नाही, आपल्याच माध्यमातून बापूंनी माझ्या पुढे ठेवला आहे. दीड वर्षामध्ये आपल्या ह्या जिल्हा परिषद गटाच्या वालवडमध्ये किती फंड आला, त्याचं वालवड येतं तीस खाटाचं रुग्णालय सतरा पॉईंट पंच्याऐंशी कोटी, दलित वस्ती तांडा पस्तीस लक्ष, जनसुविधा एक पॉईंट बत्तीस कोटी, तीस चौपन्न पन्नास चौपन्नच्या रस्त्याच्या अंतर्गत दीड कोटी, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना दहा कोटी, आमदार फंडातनं एक कोटी, M S C B three base दीड कोटी, राष्ट्रीय पेयजल योजना सात कोटी, तीर्थक्षेत्र विकास तीस लक्ष, अंगणवाडी मजूर अकरा लक्ष, शाळा खोली बांधकाम बत्तीस लक्ष, पशुसंवर्धन दवाखाना दुरुस्त करणं नऊ लाख, जलसंधारण वीस लक्ष, जलसंधारण स्टेटचं तेवीस लाख, पुन्हा राष्ट्रीय मार्ग बावन्न ते पात्रूड वालवड अकरा कोटी चाळीस लाख, अनाळा वालवड ते राष्ट्रीय मार्ग रस्ता करणं अकरा कोटी चाळीस लाख, त्याच्यानंतर पाटसांगवी ते भवानवाडी रस्ता दीड कोटी, गोरमाळा फाटा ते वालवड पाच कोटी, राजमार्ग ते उळूप रामेश्वर एक कोटी. एकूण निधी दीड वर्षात आलेला आपल्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये बहात्तर कोटी सात लाखाचा निधी आपल्याकडे आलेला. मग मला सांगा, पंचवीस वर्ष आमच्या ह्या घराण्याच्या माध्यमातनं जे गाढव ह्यांच्या उकरड्यावर चरत होतं ताईंच्या, ते गाढव आज आपल्या विरोधात काम करतंय. राणादादालाही माहित आहे आणि ताईलाही माहित आहे. पंचवीस वर्षे ह्या गा हे गाढव ह्यांच्या उकरड्यावर जगत होतं. पंचवीस वर्ष विकास हा दिसला नाही का त्याला? आणि आज तुझ्या जेवढी हिंमत असेल माझ्या इलेक्शनच्या वेळेस ये ना समोर, तुम्ही सगळे एकत्र असताना ह्या जनतेनं तुला चौतीस हजार मतांना घरी बसवलंय. बाकीचं तू सांगूच नको. टीका करायची लोकसभेच्या बाबतीत तुझ्यात तेवढा दम असेल तर राणा पाटलाच्या घरावर टीका कर. उमेदवार त्याच्यातला आहे, शिवसेनेचा उमेदवार नाही आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. राणा पाटलानं ताईने सुद्धा त्या गाढवाला पायात काय बांधायचं असतं हे कळायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या दहा मतदारसंघामध्ये तानाजी सावंतचा प्रभाव आहे ताई. अख्खा महाराष्ट्र विसरत नाही आणि दिल्ली विसरत नाही. आमची सहनशक्ती आहे तोपर्यंत आम्ही सहनशक्ती करू, सहन करू. आला अंगावर तर घेतला शिंगावर, कुणालाही सोडणार नाही. ही मराठ्याची अवलाद आहे, सोडणार नाही. आज विषय आला म्हणून सांगतो तुला, प्रचार मी मशाल म्हणत नाही, मी टेंबा म्हणतो. कारण तुझ्या बापानं तू पंचवीस वर्ष ह्या भूमपरांडा वाशीच्या मतदारांच्या घरावरती तू टेंबा टेंबाच फिरवला. आग लावायचं बंद कर, विकासाचं बोल. तुझी औकात किती, तू बोलतो किती, तुला येतं किती. तू मिस्टर टेन पर्सेंट पंचवीस वर्ष तुझ्या बापानं, पुन्हा पंधरा वर्ष, दहा वर्ष तुझ्या बापानं, पंधरा वर्ष हप्ते घेण्याशिवाय ह्या ठिकाणी काय केलं नाही हे सर्व जनतेला माहित आहे. त्याच्या गावाला जायला रस्ता नव्हता, त्याच्या गावाला स्मशानभूमी नव्हती. दुष्काळामध्ये त्याच्या गावाला ह्या तानाजी सावंतनं सतीश मोटेच्या माध्यमातून तीन टँकर देऊन पाच महिने ते गाव सांभाळलं. त्यावेळेस तुला जाग नाही आली. स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी जर धडपड करत असेल, रसातळाला घालवेन हा तानाजी सावंतचा शब्द आहे, सोडत नसतो मी. एक तर मी कुणाच्या नादाला लागत नाही. लागलं आपल्या गावाकडची म्हण आहे, कानीसाठी म्हैस विकत घ्यायची, चार कान्या सापडल्या तर चाळीस म्हशी विकत घेणार. कुठल्या कानीला कुठला बांधायचा ते ठरवू नंतर, जे घडेल ते घडेल. आणि म्हणून ताई परत एकदा तुमच्या माध्यमातून सांगतो, राणा दादालाही सांगितलंय, तुमच्या उकिरड्यावर पंधरा वर्षे जे गाढव चरले त्याला आवरायचं. लोकसभेचा उमेदवार सावताच्या घरातला नाही, लोकसभेचा उमेदवार तुझ्या रक्ताच्या नात्यातला आहे. आणि राणा पाटलांनी आणि पद्मसिंह पाटलांनी त्याच्यावरती जे उपकार केले असतील, निदान त्या उपकाराचे तरी जाण ठेव. एवढं तुम्ही सांगा, मी सांगणार नाही. माझा तो विरोधकच आहे, मला काय फरक पडत नाही. कारण महाराष्ट्रातल्या पस्तीस ते चाळीस आमदाराचं राजकारण करणारा हा tanajisawant आहे, दहा खासदाराचं राजकारण करणारा हा tanajisawant आहे. ह्या गाबड्याचे मला काय पडलेलं नाही. तुमचं गाबडं तुम्हाला लकलाप, मला काय फरक पडत नाही. आणि म्हणून दोन हजार आता चोवीसला आपण जाणारच आहे सप्टेंबर ऑक्टोबरला समोर, ही विकासाची गंगा समोर घेऊन. आणि मला फक्त त्या ठिकाणी फॉर्मच भरायला यायचं आहे, कारण माझी जनता सक्षम आहे. त्या ठिकाणी कोण कामाचा आणि कोण बिनकामाचा हे संपूर्ण जनतेला माहित आहे. त्याच्यामुळे तो विचार मी अजिबात करत नाही. आज तीन पक्षांनी मिळून माझ्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे की माझ्या अर्चना ताईला ह्या ठिकाणी चाळीस धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं निवडून आणायची जबाबदारी तुम्हाला सात मेला आज ती पार पाडायची आहे. आणि चार जूनला मी ताई तुम्हाला आज ह्या माझ्या वालवडकरांच्या माध्यमातून सांगतो, दोन लाखाच्या वरती तुम्हाला प्रचंड मतानं विजयी केल्याशिवाय हा tanajisawant स्वस्थ बसणार नाही. पण हे जे कुत्रीमध्ये जे भुंकतात ना, ह्याला आवरायचं काम तर तुम्हाला करावं लागेल नाही का? माझ्या इलेक्शनच्या वेळेस ये ना तू, तुझा बाप आणखी कोण असेल त्याला घेऊन ये, माझी जनता खंबीर आहे त्याला उत्तर द्यायची. त्यावेळेस मला उत्तर द्यायची गरज नाही, कारण मी बोलत नाही, माझं काम बोलतो. हे ध्यानात ठेवायचं. आज भूमपरांडा वाशीमध्ये जवळपास दोन ते अडीच हजार कोटीचा निधी ह्या दोन अडीच वर्षामध्ये आलेला आहे. माहिती घ्या, खोटा असेल तर त्या ठिकाणी पोस्टर लावा, tanajisawant तू खोटं बोलला म्हणून. माहिती घ्या, मी ज्या ज्या वेळेस तुमच्याशी संवाद साधतो त्या त्या वेळेस हेच सांगतो. तुम्ही बघा आपल्या इकडं निधी किती आला, भूम नगर परिषदेला किती आला, तुमचा वाशी नगर परिषदेला, परांडा नगर परिषदेला किती आला, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये निधी किती आला. आणि राहिला विषय पाण्याचा, ताई पद्मसिंह पाटलांनी पाणी नव्हतं आणलं, तुमच्या समोरच सांगतो. आलं लक्षात? ज्यावेळेस सुधारित मान्यता दिली, ह्या तानाजी सावंतांना अडीच वर्ष त्या उद्धव ठाकरेकडे घासली हे पाणी आणण्यासाठी, कारण ह्याच्या प्रायोरिटी बदलल्या.
कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची प्रायोरिटी नंबर एक होती आणि उजनी धरणातनं जेऊर बोगद्यातनं मिरगव्हाणला येणारं पाणी आणि मिरगव्हाणमधनं धाराशिव जिल्हा संपूर्ण आणि बीड जिल्ह्यातला आष्टी ह्याला न्यायचं पाणी ही प्रायोरिटी दोन होती. आपण इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनी होता, मी बी आहे, तुम्ही राजकारणात माझ्या अगोदरपासून आज सिनियर आहात. मी जरी ज्युनियर असलो तरी माझ्या सर्वसाधारण मतदाराला सुद्धा समजतं, प्रायोरिटी एक म्हणजे प्रायोरिटी एकचं काम पूर्ण झाल्याशिवाय बजेटरी प्लॅनिंग प्रायोरिटी दोनच्या कामाला देता येत नाही. आणि तो बदल ह्या तानाजी सावंतनं करून घेतला. ही जी नोंद ह्याचं प्रोसिडिंग त्या खात्यामध्ये सुद्धा आहे आणि त्याचा परिपाक सांगतो. हे प्रायोरिटी बदलल्या आणि दोन हजार बावीसला या सत्तांतराचा पायोनियर हा तानाजी सावंत आहे. संपूर्ण भाजप आणि तुमच्या राष्ट्रवादी आणि माझ्या सेनेलाही माहीत आहे, माझ्या मुख्यमंत्र्यालाही माहीत आहे. जसं सत्तांतर झालं, पहिल्याच कॅबिनेटमध्ये माझ्या लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या ठिकाणी बजेटरी प्लॅनिंग करण्याचा रस्ता मी ऑलरेडी रिकामा करून दिलता, प्रायोरिटी बदलून. आणि म्हणून हे साडे अकरा हजार कोटी जेऊर बोगद्यासाठी त्यांना मान्यता देऊ शकले, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. आणि त्या ठिकाणी मी काम बघून आलो. मागच्या महिन्यामध्ये आपण सर्वजण गेलो होतो. जवळपास नव्वद टक्के त्या बोगद्याचं काम झालेलं आहे. आणि हे दोन हजार एकोणीस मध्ये जर मी नामदार असतो पुढं कंटिन्युअस वीस मध्ये, तर मला वाटतं हे डिसेंबर दोन हजार वीस दोन हजार बावीस मध्येच पाणी आपल्या कोळगावमध्ये आलं असतं आणि संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हे पाणी पसरलं असतं. दुर्दैव आपलं, प्रारब्ध आपलं, प्रारब्धाच्या पुढं आणि आपल्या नशिबाच्या पुढं कोणाला जाता येत नाही. तरी सुद्धा मला वाटतं माझा भूमपरांडवासी आणि धाराशिवकर चांगलं नशीब घेऊन आले. देर है लेकिन अंधेर नाही. दोन वर्षांना होईना पण आपण त्या ठिकाणी बसलो आणि पाण्याचं काम प्रचंड ताकदीनं, प्रचंड मेहनतीनं आपण सुरू केलं आणि त्याची फळं चाकण्याची वेळ या सहा महिन्यात किंवा आठ महिन्यात येईल, ते हाताच्या बाहेर नाही आहे. आणि म्हणून पाण्याच्या बाबतीत ते आहे, आरोग्याच्या बाबतीत आपण बघितलेलंच आहे. मोफत उपचार आपण संकल्पना सुरू केली. ह्या जूनमध्ये अधिवेशनामध्ये राईट टू हेल्थ म्हणजे माझ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकाचं साडेबारा कोटी जनतेचं आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची असेल. हा कायदा मी करून घेतोय, हा कायदा मी आणतोय.
आज मोफत उपचाराची संकल्पना गेल्या चाळीस वर्षात जे सत्तेत होते महाराष्ट्राची निर्मिती झालीपासून तो कायदा कोणी केला नाही, पण मोफत उपचाराची संकल्पना ह्या तानाजी सावंतनं मांडली आणि दोन हजार एकशे सेहेचाळीस हॉस्पिटलमध्ये आज तुम्ही बघताय मोफत उपचार चालू आहे. माता सुरक्षित घर सुरक्षित असेल, जागरूक पालक सुदृढ बालक असेल, आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे, ह्या विविध संकल्पना, हे विविध एक दृष्टीपथात येणारं संकल्पना ह्या दृष्टीपथात आणल्या. माता सुरक्षित घर सुरक्षित, चार कोटी ब्याण्णव लाख माझ्या माता भगिनींचं परीक्षण झालं, त्या ठिकाणी उपचार सुरू केले मोफत. आज जागरूक पालक सुदृढ बालक दोन कोटी ब्याण्णव लाख बालकांचं त्या ठिकाणी तपासण्या केल्या शाळेमध्ये जाऊन माझ्या आरोग्य खात्यानं, त्यांच्यावरती मोफत उपचार चालू आहेत. आरोग्य तरुणाईचे ह्याच्यामध्ये जवळपास साडेतीन ते चार कोटीपर्यंत अठरा वर्षावरील माझ्या पुरुष मंडळीच्या सर्व तपासण्या मोफत केल्या. हे कुठल्याही राज्यामध्ये आतापर्यंत भारतात घडलेलं नाही. आणि म्हणून ताई तशा कुटुंब भाजपचा आहे सध्या, पण ताई आता राष्ट्रवादीच आहे उमेदवार म्हणून. आपल्या पंतप्रधान साहेबांनी माननीय नरेंद्रभाई मोदी, भारताचे विश्वनेते किंवा आपल्या जगाचे विश्वनेते म्हणून, ज्या ठिकाणी मी हे कॉपी टेबल तयार केलं वर्षपूर्तीचं, भाजपा शासित जवळपास पंधरा ते वीस राज्यामध्ये ते तयार केलेलं कॉपी टेबल त्यांच्या पीएमओ ऑफिसनं सगळ्या राज्यांना पाठवलं आणि सांगितलं महाराष्ट्रामधला आरोग्यमंत्री ज्या पद्धतीनं काम करतोय अशा पद्धतीचं काम प्रत्येक राज्यामध्ये माझ्या झालं पाहिजे. माहिती घ्या आपण पीएमओ मधून. आणि म्हणून विकासाची गंगा कशी असते, विकास कुठल्या पद्धतीने करायचा असतो, कारण आमच्या रक्तात नाही नातेगोत्याचं राजकारण करायचं, आम्ही सरळसोट माणसं आहे. जसं पाणी वड्याचं वाहतं, नदीचं वाहतं, असं खळखळीत वाहणारा हा तानाजी सावंत आहे. कुठला कुणाचाही मुलाही जाणार ठेवणार आहे, कारण माझ्यावरती लाखो करोडो लोकांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाचं उतराई व्हायचं असेल तर नातं गोतं सगळे सोयरे ह्याचं राजकारण करणारा तानाजी सावंत नाही आणि भविष्यातही असणार नाही. फक्त विकास, सर्वसामान्य जनतेच्या चुली पेटल्या पाहिजे, त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आणि ह्याच माध्यमातून तुम्ही बघितलं असेल दोन हजार आठला पहिला साखर कारखाना आला, आपण स्वतः काढला, मेहनतीनं केला उभा. माझा बाप ज्याचा काही साखर कारखानदार नव्हता, खासदार नव्हता, आमदार नव्हता, मंत्री नव्हता, आम्ही सरकारी कॉन्ट्रॅक्टर होतो, काही नाही. सातशे रुपयावरती काम करणारा मी एक मास्टरडा माणूस होतो, प्राध्यापक होतो, त्याच्यातनं ही निर्मिती आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपले नऊ साखर कारखाने आहेत. आज नांदेडमध्ये साखर कारखाना आहे, धाराशिवमध्ये कारखाना आहे, सोलापूरमध्ये कारखाना आहे. आज जवळपास शंभर ते सव्वाशे इन्स्टिट्यूट कॉलेजेस आपण चालवतो, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी सारखं चालवतो. आज तीस ते चाळीस हजार लोकांना आपण रोजगार निर्मिती केलेली आहे. ह्याच्यापेक्षा अजून प्रारब्ध आणि नियतीनं काय द्यायला पाहिजे. त्याच्यामुळं मी माझ्या माझ्या राज्यात सुखी आहे. मला डिवचायचा कोणी प्रयत्न करायचा नाही. मला नुसता चिमटा काढला तर मी गोळ्या घालणारा माणूस आहे, हे ध्यानात ठेवायचं.
मी वारकरी संप्रदायातला आहे. तुकारामाच्या म्हणीप्रमाणे, तुकारामाच्या ओवीप्रमाणे चालणारा हा tanajisawant अध्यात्मातला आहे, सांप्रदायिक पंथातला आहे. त्याच्यामुळं कधीही वारकऱ्याच्या नादी लागायचं नसतं, त्याचा शाप फार बेकार असतो, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून पांडुरंगाला स्मरून तुम्ही बघितलं असेल, आज फिरता दवाखाना असेल, आषाढी वारीला माझ्या वारकऱ्यांची सेवा माझ्या हातनं करून घेतली. अकरा लाख एकोणसत्तर हजार वारकऱ्यांच्या मोफत तपासण्या आणि त्यांना उपचार आपण त्या पंढरपूरला केले. परमेश्वरांना आणखी काय माझ्यावरती माया करायला पाहिजे? मला वाटतं भरपूर काही देवानं माझ्याकडं सांप्रदायिक पंथात सुद्धा चांगलं काम करून घेतलं. आणि म्हणून हा विकास आपल्याला घडवायचा आहे, मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. आणि आज महाराष्ट्रातल्या तीन नेत्यांनी माझ्यावरती ती जबाबदारी फिक्स केलेली आहे की तानाजीराव, ह्या धाराशिवमधून लोकसभेला आपण राष्ट्रवादीचा उमेदवार देतोय, आमच्या अर्चनाताई पाटील यांना निवडून आणायची जबाबदारी ही वैयक्तिक तुमची असेल. आणि म्हणून आज तुम्हाला माझ्या ताईतर्फे मी कळकळीची आणि नम्र विनंती करतो, येत्या सात तारखेला आपल्याला एक नंबर नाव सौ अर्चनाताई पाटील यांचं असेल, त्याच्यासमोर घड्याळाचं चिन्ह असेल, त्याच्या समोरचं बटन दाबून आपल्याला ताईला प्रचंड मताने विजय करायचा आहे. आणि परत चार जूनला ज्यावेळेस निकाल जाहीर होतील त्यानंतर मी बापूला आजच सगळ्यासमोर विनंती करतोय, बापू त्यावेळेस जल्लोषाची सभा आपल्याला परत ह्याच ठिकाणी घ्यायची आहे. एवढंच तुम्हाला नम्र आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.